Pune पोर्शे अपघात प्रकरणी विशाल अगरवालची गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. ससून प्रकरणी गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. विविध गुन्ह्यांमध्ये विशाल अगरवाल मुख्य आरोपी असल्याचं सुद्धा समोर आलंय आणि या प्रकरणी आता Pune पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तर अपडेट बातमी समोर येते. विशाल अगरवाल ससून प्रकरणी गुन्हे शाखेकडून विशाल अगरवालची त्याचा तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. विविध गुन्ह्यांमध्ये विशाल अगरवाल हा मुख्य आरोपी आहे आणि या प्रकरणी Pune पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. विशाल अगरवालची गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणी Pune पोलीस हे ॲक्टिव्ह मोडवरती आलेले आहेत. या प्रकरणी ते कसून चौकशी करतायत आणि याच पार्श्वभूमीवर विशाल अगरवालची गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. विशाल अगरवाल हा अनेक गुन्ह्यांमध्ये आरोपी असल्याचं सुद्धा समोर आलंय. तर ससून प्रकरणी गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे आणि या प्रकरणी विशाल अगरवालची सुद्धा चौकशी सुरू आहे.